नमस्कार, मी विजयकुमार ताले, सामाजिक कार्यकर्ता, अकोला जिल्हा. बार्शीटाकळी पंचायत समिती अंतर्गत बार्शीटाकळी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत ज्या काही सिंचन विहिरी मंजूर झाल्या त्या सिंचन विहिरीचं खोदकाम हे जे सी बी किंवा पोकलँड मशीनद्वारे करण्यात येत आहे, असा स्पष्ट लेखी स्वरूपाची तक्रार मी काल मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अकोला यांच्याकडे दिलेली आहे. आजच्या आज मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अकोला यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेतली असता त्यांना सविस्तर माहिती सांगितली, सविस्तर तक्रार समजावून सांगितली की बार्शीटाकळी तालुक्याअंतर्गत येत असलेल्या सोनगिरी गावामध्ये ग्रामपंचायत सदस्य यांनी पदावर असताना सिंचन विहिरीचा लाभ घेण्याचा महाप्रताप करून दाखवलेला आहे. याला जबाबदार पंचायत समिती येथील गटविकास अधिकारी, अभियंता, रोजगार सेवक हे सर्व असून या संपूर्ण लोकांवर चौकशी करून कायदेशीर ती कठोर कारवाई करण्याची मागणी मी माझ्या लेखी तक्रारीतून केलेली आहे. शिवाय रोजगार हमी यो कायदा आणि रोजगार हमी योजना ही रोजगारांच्या पोटासाठी निर्माण झाली असून कुठलीही सिंचन विहीर मजुरांच्या सहाय्याने खोदण्यात येत नसून फक्त मजुरांची नावे त्या ठिकाणी खोट्या पद्धतीने लावून मस्टर काढण्याचा महाप्रताप ग्रामस्तरावरून रोजगार सेवक व पंचायत समिती स्तरावरून गटविकास अधिकारी व अभियंता यांच्यामार्फत चालू आहे. तरी रोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा याकरता जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी लेखी स्वरूपात तसा आदेश पारित करावा अशा स्वरूपाची तक्रार, अशा स्वरूपाची विनंतीसुद्धा मी त्यांना त्या पत्रातून केलेली आहे. संपूर्ण बार्शीटाकळी तालुक्यातील गावातील सिंचन विहिरी चालू असलेल्या यांच्या सर्व प्रकाराची चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत समिती गठीत करून करण्यात यावी, अन्यथा येत्या काही दिवसात अन्नत्याग आंदोलनाचा इशारा मी यामार्फत या ठिकाणी देतो आहे. धन्यवाद.